सोलापुरातील पूर्व भागात माय डिनिम या ठिकाणी होलसेल दर रिटेलमध्ये उपलब्ध. तीन जीन्स मिळवा फक्त बाराशे रुपयात आणि तीन टी शर्ट मिळवा फक्त एक हजार. प्रभाग क्रमांक दहा येथील एका मतदान केंद्रात मतदान प्रक्रियेबाबत गंभीर प्रकार घडल्याचा आरोप उमेदवारांकडून करण्यात आला असून या घटनेमुळे संपूर्ण परिसरात खळबळ उडाली आहे. अपक्ष उमेदवार विठ्ठल कोटा आणि उमेदवार विजयकुमार अंकम यांनी याबाबत माध्यमांशी बोलताना निवडणूक अधिकाऱ्यांच्या भूमिकेवर संशय व्यक्त केला आहे. उमेदवारांच्या म्हणण्यानुसार मतदानासाठी आलेल्या एका मतदाराला छत्री या चिन्हावर मतदान करायचे होते, मात्र संबंधित बटन दाबल्यानंतर ते कार्यरत नसल्याचे लक्षात आले. याबाबत मतदाराने तात्काळ उपस्थित असलेल्या निवडणूक अधिकाऱ्यांना माहिती दिली. आरोप असा आहे की अधिकाऱ्यांनी मतदाराला संपूर्ण माहिती न देता किंवा त्याची स्पष्ट परवानगी न घेता थेट भाजपच्या चिन्हाचे बटन दाबून मतदान नोंदवले. हा प्रकार घडताच मतदारासह इतर नागरिकांमध्येही संभ्रम निर्माण झाला. या घटनेमुळे मतदान प्रक्रियेची पारदर्शकता आणि निष्पक्षतेवर गंभीर प्रश्न उपस्थित होत आहेत. निवडणूक अधिकारी विकले गेले आहेत का, असा थेट सवाल उमेदवारांनी उपस्थित केला असून हा प्रकार लोकशाही व्यवस्थेला धक्का देणार असल्याचेही त्यांनी सांगितले. दरम्यान संबंधित प्रकरणाची तातडीनं चौकशी करून दोषी अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी उमेदवार विठ्ठल कोटा आणि विजयकुमार अंकम यांनी निवडणूक प्रशासनाकडे केली आहे. तसेच भविष्यात अशा प्रकारच्या घटना घडू नयेत यासाठी मतदान केंद्रांवरील यंत्रणा अधिक सक्षम आणि पारदर्शक करण्याची गरज असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. या संपूर्ण प्रकरणाकडे निवडणूक प्रशासनाचे लक्ष लागले असून पुढील कारवाईकडे सर्वांचे लक्ष आहे.
कशाला दाबला तुम्ही?
बाकीचं आहे थांबा.
हो साहेब, तुम्हाला मतदान करायचा अधिकार आहे का?
आहे हे हे समोर ठेवले समोर.
हो साहेब, तुम्ही कशाला बटन दाबले?
हो हो का, एक मिनिट साहेब येऊ द्या, निवडणूक निर्णय अधिकारी येऊ द्या,
दाखवा, मला दाखवा, बटन दाखवा सर, मला तोपर्यंत मतदान बंद करा, तोपर्यंत मतदान बंद करा.
तोपर्यंत थांबूया.
मतदान बंद मतदान बंद.
तुम्ही माहिती द्या, तुमच्यावर विश्वास नाही,
या बूथ क्रमांकमध्ये भारतीय जनता पार्टीचं बटन दाबून लोकांना मत टाकायला अधिकार सोडून घेत आहे. हे चुकीचं आहे. लोकशाहीचा खून करत आहे बीजेपी अधिकारी आणि कर्मचारी अधिकारी मिळून.
मी मी असं करू नका प्लीज. अधिकार ज्याचा त्याचा आहे, त्याला मारू द्या.
बटन दाबा.
अहो, उपस्थित समोर ठेवून हे दाबा, ते दाबा.
अहो, कशाला काय मुलगी ते कोणी होते?
त्या म्हटल्या बटन दाबा. आम्ही कुठल्या याला अडवत नाहीये. मतदान ऐका, मतदान नाही बरोबर. मग आम्ही कुठल्या कुठल्या जाऊन येऊ द्या का? अहो साहेब, तुम्ही तर बघायला पाहिजे, समोर बोर्ड ठेवलाय.
नाही नाही सगळे बीजेपीचे कार्यकर्ते आहेत. हा, बीजेपीचे कार्यकर्ते का तुम्ही?
चुकीचा हो साहेब, चुकीचा आहे. निवडणूक अधिकारी उद्या. नाही, नाही, हे नियमानुसार नाहीये.
बीजेपीचे कार्यकर्ते आहे का तुम्ही? सरकारी नोकर आहे का बीजेपीचे कार्यकर्ते आहे तुम्ही? कसं काय लावायला दिलं तुम्ही? त्यांनी दाबताना कसं काय गप्प बसला तुम्ही? आणि तुम्ही सांगता येते का तुम्हाला? त्यांना सांगता येते का? नागरिकांनी बोलायला बोलेपर्यंत तुम्ही बघताय का? हा, म्हणजे तो बोलतो त्यांना हाकलून द्या तुम्ही इथनं.
मी अंकिता कोंडले, प्रभाग क्रमांक दहा, बूथ क्रमांक अकरा यामध्ये सकाळी मतदान करायला आलते, तर तिथं मला छत्री या बटनाला दाबायचं होतं, पण ते दाबून गेलेलं नाही आहे. तर मी त्या तिथे अधिकाऱ्यांना बोलवले होते, मला ते बटन दाबून जाईना म्हणून. तर अधिकारी थेट येऊन मला न विचारता त्यांच्या मर्जीने भाजप या बी जे पी या पक्षाला मतदान केले.
मी विजयकुमार वासुदेव अंकम, प्रभाग क्रमांक दहा मधील उमेदवार असून एका मतदाराला छत्री या चिन्हाला मतदान करायचं असताना ते बटन दाबला जात नव्हता. तेथील अधिकारीला त्या मतदाराने बोलावून हे प्रकरण सांगितले असता तो तेथील अधिकारी मतदाराला न विचारता परस्पर भारतीय जनता पार्टीच्या बटनाला दाबून त्यांनी मतदान केलेलं आहे. म्हणजे सोलापुरात अनेक ठिकाणी अशा प्रकार होत असल्याचे अनेक तक्रार आहे. तर कुठंतरी भारतीय जनता पार्टी आपल्या अधिकाराचा गैरवापर करीत लोकांना लोकांचं मत स्वतःचं मत टाकून निवडून येण्याचं प्रक्रिया सुरू केल्याचं दिसत आहे. कुठंतरी लोकशाही हा लोकशाहीला मारक ठरवत लोकांना दिशाभूल करून स्वतः अधिकारशाही हुकुमशाही करण्याचा भारतीय जनता पार्टीचा कुठेतरी गैरवापर, आपल्या पक्षाचा पदाचा गैरवापर करण्याचा दृष्टिकोन आहे. तर लोकांनी याकडे लक्ष देऊन योग्य ते कारवाई व्हावी.